मित्रांनो, <clears throat> आपण स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील कविता रसिकांसमोर क्रमशः सादर करतोय. याच मालिकेतली एक कविता मी आज आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे वेड्या मनाची. वेड्या मनाची खुळी भावना, जगू कसा मी राणी तुझ्या विना. वेड्या मनाची खुळी भावना, जगू कसा मी राणी तुझ्या विना. हळव्या भावनांची ही असे आराधना, हळव्या भावनांची ही असे आराधना, सुरांच्या संगतीविना मैफिल रंगेना. हळव्या भावनांची ही असे आराधना, सुरांच्या मैफिलीविना सुरांच्या संगतीविना मैफिल रंगेना. बोचऱ्या हवेचा मार सोसवेना, बोचऱ्या हवेचा मार सोसवेना, गंधाळल्या फुलांची साद उमगेना, गंधाळल्या फुलांची साद उमगेना. वेड्या मनाची खुळी भावना, जगू कसा राणी मी तुझ्या विना. नभाच्या अंगणी खुलल्या तारांगणा, नभाच्या अंगणी खुलल्या तारांगणा, तरी सखे तुझ्या विना जीव हा रमेना. नभाच्या अंगणी खुलल्या तारांगणा, तरीही सखे तुझ्या विना जीव हा रमेना. चंदेरी रात्रीत चंदेरी रात्रीत चंद्रमा कुठेच दिसेना, पाहिल्या विना तव मुखचंद्रमा जीव हा रमेना. पाहिल्या विना तव मुखचंद्रमा क्षण हा कंठवेना, गाली गुलाबी खळी का उमलेना, गाळी गाली गुलाबी तुझ्या खळी का उमलेना. नयनी तुझ्या मम प्रतिमा कुठेची दिसेना, नयनी तुझ्या मम प्रतिमा कुठेची दिसेना. तरी प्रिये तुझ वाचून मी जगू शकेना, तरी प्रिये तुझ वाचून मी जगू शकेना. भाव तुझ्या अंतरीचा मज अजूनही कळेना, भाव तुझ्या अंतरीचा मज अजूनही कळेना. वेड्या मनाची खुळी भावना, जगू कसा राणी मी तुझ्या विना. वेड्या मनाची खुळी भावना, जगू कसा राणी मी तुझ्या विना. धन्यवाद.